बैल भाडा ना
त्यांच्या घरी नाही म्हणते ना बैल.
होत म्हटलं नाही, त्याच्या घरापाशीच उभे होते म्हटलं ते बैल कोणाचे आहे.
घरी
<laughs>
फुटला फुटला
कुठला का पोया? इथं भरला ना आपल्या वेटायात, आपल्या वेट्यात भरला ना इथं.
म्हणा झडत्या म्हणा रे एक.
मग सृष्टीताई म्हणते
ए मले
म्हणून मग झडती राहिले आता एवढी जोर जोराने हे करून राहिली उर झडती. माजर आपल्या घरातून आली, माजर आपल्या घरात. हा म्हण म्हण
तू म्हण ना, म्हणवा तुम्ही. माझ्या बैल
बैल पाहिजे कुठं आमच्याकडे आहे किती
ए आणते ना, आणते ना. टाटा आणून
इल धर इल धर इल धर.
या खाली मार्क देत नाही. काढा फोटो गिटो काढायची असेल तर काढून घ्या.
ए लेकरू पाय.
हो तेवढं येणं होत नाही पण एकशे एक वहिनी, तेवढं येणं होत नाही.
कशी ओढ
एकशे एक एकच आहे, जास्ती नाही, एकच आहे. नाही पुढच्या वेळेस नाही, यंदाच. पुढच्या वेळेस नाही, यंदाच पाहिजे. पुढच्या वेळेस कसं जमणार आहे?
पुढच्या
डबल कसं मोजणार आहे वहिनी? एकदा व्हायचं एकदा मोजणार ना.
नोटीला डबल म्हणजे पन्नास दोन्ही शंभर.
एकशे नाही, डबल मोजले तरी एकच भरते ते, डबल मोजले तरी एकच भरते.
एक रुपया वरतून ठेवायचा ना बाबा. एकावन्न बनायचे एकशे होऊन जाते.
नाही मागच्या आहेत नाही ना, मागच्या असली तर
एक बैल असते कुठं?
मागच्या मागच्या असली
ए जाय I A समूह माझ्यातली जाऊन दे माझ्यातल्या पाकिट बोल, पाकिट आणि माझ्यातलं पाकिट आणि माझ्यातलं
हाट नसते का? हाट आपले असते, ते आपले असते.
त्याच्यावर एक रुपया
पर्स आणि माझ्यावर.
पन्नास ते डबल मोजून घे, बरोबर आहे तिचा वाला विषय. पन्नास दोन्ही शंभर आणि एक रुपया वरतून
ते कुत्रं काय करते तिथं?
असं कसं?
मागायचा म्हणजे एकशे एक झाला.
माझी वहिनी आहे, वहिनी पण तर जास्ती लागायला ना मला.
अजून पंधरा वीस मिनिटं थांब, दोनशे होतो मग.
पंधरा वीस मिनिटं पन्नासही नाही यायची.
एक रुपया नाही दिले.
असेल तर आणा नसेल.
काजू वाजू दे. हम्म, वाजव म्हणा डफडं. हाय हाय आणले, तू ठेवून दे.
हा, पन्नास नाही, शंभर लागल.
हम्म, बस.
हे काय आता तुला ते पन्नास आणि हे पन्नास.
बाबू वाजवते, शंभर देतो म्हणते ना, वाजव.
हे पन्नास, हे पन्नास.
हा जमला. चला, डफडी वाल्याले, डफडी वाल्याले काय रे?
वर जेवला.
हे खाऊन बसल्या जाग्या जलून राहिलं. अरे एक एक ने रे, एक एक ने रे मना पसंत ना.
जोऱ्यात ओरडलं भोसूच्या मी एवढं क्रिएट केलं आणि चुपचाप बसलं.
एका माणसाकडून दोन दोन वेळा व्हिडिओ काढून घ्या ना, कसं जमणार आहे?
ए पन्नास नोट घे बाबा.
राहुल भाऊने राहुल भाऊने किती कमावले बा?
पन्नास रुपये, पन्नास रुपये.
हे पार्टी आहे आता राहुल भाऊ आपल्याला. नाही मग आपली तेवढी आता ते ना.
नाही, काय इथंच घेतो म्हणला.
त्यानं काय करू राहिला? इकडे रे भाई, इकडे.
नाही, आपला फुगा आहे ना आता ठेवलेला.
अरे पाय सगळे हसून राहिले, खेळून राहिले.
थांब थांब, फुगा नको घेऊ आमचा.
तू काही ना काकडी.
हा फुगे घ्या फुगे.
केसाले फुगे कापा, हिची शेंडी केस वाढले सुष्टी कापून टाक.
त्यांना तो बोट बसलं बे त्याच्यात.
पडशील भैया. हे प्राप्ती काय आहे? मोबाईल घेऊन जाते तिथून वापस, मोबाईल घेऊन जाते तिथून वापस येते.
पोरगं एवढं खटाय करून राहिलं बँड वाले.
त्याला कसं आहे एवढं बँड वाजवता मस्त वाजवता.
लाईट बीट लावा ना आजचे दिवस जराशे अर्धा घंटा.
व्यसन धरली की लहान बैल वडराला घेऊन.
हो ना ताई, ए.
नाही रे पवा, आपला बैल नेला की मला व उभाच होत जाई, असं धरून नेला की पांढरा इथून वापस आला जाय, ते वडर नेत जाय, एकच नेत जाय फक्त धरून.
मारायलाच जायचं
ए, तिथून पळत आला चकुली.
उद्याच नाही रे.
एक वेळेस बैल नेला होता त्यानं, लायना बैल त्या मायकलवाच्या घरापाशी बैल सोडून दिला, वडर पळत एकटा उभाच झालं त्याच्या अंगावर मागच पळत आलत. ए भैया, पॅन्ट गिन किती खराब केला भैया. ये मग आज मेरा बच्चा, आज बाबा.
थकला भैया चालला मग.
माय बाई,
कपडे काढून ठेव त्याचे.
माझ्या बाईचा ड्रेस कसा आहे रे राहुल पप्पा?
छान आहे ना, खूप छान आहे.
छान आहे का?
चमचम ड्रेस आहे तिचा बाप्पा. हो, दोन हजार सारा उजेड तिचा वाला इच्छा दोन हजाराचा आहे. काय
इथं आहे ना जराशी हे लावा लागते त्या चाचपीन मागून.
फुगे घ्या फुगे.
राहू दिली तयारी, तयारी चांगली राहू दिली असती ना मस्त.
हुशार आहे ते.
ओ ताई, घ्या ना जी फुगे, शंभरला एक.
संध्याकाळ झाली आता. <laughs> शंभर लई.
मी हे बा, मी शंभर रुपयात फुगा घेतो ते फक्त मध्ये जे फुगा धरून आहे तिला एक हानाची आहे.
वहिनी धरून आहे, वहिनी
तिले दोनशे देतो पण तिले एकही हाणत नाही.
हो.
त्याला काही मजा नव्हती यावं.
कुठे गेला बाबू? घरात गेला का एकटा? कसा मारशील रे तू?
इथे एवढूस तिथे एवढूस ठीक आहे म्हणतात मग बस ठीक आहे तिथं.
तुले जेवायला तर द्यान का मग? मले मारत नाही म्हणून म्हणते दोनशे रुपये देतो पण मारत
काय आता म्हणजे काही दिलं खाले खाले
समूह एक ग्लास पाण्याची व्यवस्था करतो सतीश भाऊले.
नाही म्हणते.
कोणाच्या वेळेला दिला मग बॉक्स कारमध्ये
आता कोणाचा आला ती बैल? कोणाचा?
मी आधी माहितच नाही कोणता कारमध्ये कोणता फोटो
नाही ते दपडी बाहेर दिली ना.
पण मग ते तिचं बैलजोडी, हा बैलजोडी तू कोणता ना फिरायला पाहिलं तो त्याची
हे राहुल भाऊ सांगते पाहू हे गेले आलं पाय.
ते कारमुरी दरवर्षीच नंबर आणते मॅ.
बैलजोडी कोणती हेच नाही माहित मला. हेन पाहिलं मग
येऊ दे ना मग.
मागच्या वेळे ना ते ट्रॉफी हे ते भेटली.
अरे बापरे, कसे बैल आहेत त्याचे? लाल पांढरे
कसं आहे म्हणजे काय माहित, बैलाकडे लक्ष नाही माझ्या.
पांढरे पा लाल पांढरे.
तिला
लट मस्त काढली.
दोन मागा दोन समोर आहे गाडीले.
आजच्या दिवस समजली नाही मला, नाही का?
गाडीले गाडीले गाडीले
राहणार दहा नेशन तू बांधून. ते लालवाले कुठे गेले? लालवाले मी तुमच्या इकडे ना. हो का?
घ्या. नाही.
हे घ्या आपल्या नावावर निकाल.
शिंग मस्त आहे पण याची त्या बै बैलासारखे ते लावलेच वाटते वाजवलं.
वाजवा वाजवा वहिनी, वाजवा वाजवा ना बैला.
काय वाजवा
वहिनी दवंडी देतो म्हणते.
शिंग गिंग मस्त आहे. असं वाटतं समोर लाव एवढं चांगलं शिंग आहे तिची.
हे राहुल पाटलाचा बैल मारत नाही लागला.
अरे बाप,
फेक ते काडी. नाही नाही, फेक काडी फेक पहिले तू.
हान पाटला हाना पहिले.
कसं काय तू मारला का बैलाले?
हान पहिले मारला पहिले मारला.
ते माय ते घरोघरी जातो म्हणते रे, ते लय वाटते या घरी झालं म्हणून. त्या घरी जातो म्हणते ना ते. अरे जाऊ दे ना रे, अ पोराच्या घरी जातो म्हणते ना ते, त्याची इच्छा आहे. नाही रे. हा
अरे ते पुढं कोणत्यांचे बैल मागून हाकला.
पूजा नाही करता का केली ना
एवढं.
ते तिथं दरवाज्यात गेला तिच्या.
जावं एक कागद आणा.
काय कागद कागद करू राहिली किती वेळची?
जा घ्या आरोच्या घरून या.
काय का दवंडी देत आहे का इथंच? ते दवंडी. हे उद्या तान्या पोळ्याची तयारी सुरू आहे फ्रेंड. हा द्या ये ना दवंडी द्या ना उद्या ताना पोळा आहे म्हणून.
अरे दवंडी हे बाय कशी म्हणतो माहितीये का? हे बाय सर्व गावकऱ्यांना सूचित करण्यात येते की मला लहान पोळ्याला
मग तूच म्हणणं मग त्यापेक्षा काय म्हणत पा.
सर्व वेटातल्या लोकांना सूचित करण्यात येते म्हणा.
नाही नाही, घरी उद्या जेवण करायला या.
आज अवतन घ्या, उद्या आरोच्या घरी जेवायला या, ताना पोळा आहे तर.
आज अवतरण घ्या ना, माझ्या घरी जेवायला या म्हणा असं म्हण.
असं म्हण रे, म्हण म्हण.
अरे ते गोप्यात पाहिजे त्याला.
ते भारत भाऊ म्हणते. हा भारत भाऊ म्हण, सूचना द्या भारत भाऊ.
दिसते अंधारात.
तान्या पोळ्याचं बक्षीस ठरलं. पहिलं
पाय
दिसते
बक्षीस पाच हजार,
नाही ना,
उजेड कर फुल.
तीन हजार.
पाय
ते लाईट का लावून राहिला मागचा फ्लॅश.
घे काय लावू हे नाईट मोड तरी तसं पाहिजे तसं
हे उजेड कर त्याचा उजेड, ते फ्लॅश वाढून दे पूर्ण फुल.
त्याला काय अर्थ आहे
इकडे ये ना, इकडं उजेड नाही पडत त्याले.
पोया तुझ्याच घरी.
चॉकलेट नारळ गिरळ आणून ठेव. हा काना फुगा आणला का रे? बापरे काना मस्त आहे रे, कितीच आणला रे काना?
वाजव ना कोणतरी.
फ्रेंड आमच्या इकडं परंपरेनुसार मोठ्या माणसाच्या पाया लागायला जातात घरोघरी. आणि हे बघा वहिनी आणि दादा आलेले आहेत आईच्या बाबाच्या पाया लागासाठी. आणि सगळे जण लहान जे सगळे कोणी असेल तर गावघरात त्यांच्या मोठ्या माणसांच्या पाया लागत जाण्याची आमच्या इकडं रीत आहे. तर आता सगळे जण मिळून एकमेकाच्या घरी पाया लागा लागत.
माय त्या दिवशी
डायरेक्ट पोळ्यातच टाकून देतो.
बोला
अंकुश भाऊ, पोळ्याचा सुरत अंकुश भाऊ.
दीदी
ए समो चल ना, येता येतून टर्नू मी एका मिनिटात.
चाल ना दीदी, नाही इथंच राहतं का?
घरी तर लागू पाहिजे.
इथं पप पाया लागणं बाबाच्या जयजयच्या.
त्याला घालात
ते पप्पा आहे ना तिथं, पप्पा बसून आहे तिथं बसली. बलून कुठे गेला बलून? हम्म चा मग
ये उठ उठ मा उठ ना, चाल ना घालात.
गेले सगळेजण, आता पाया लागायला झाला.
दिसते का इतक्या दूरचं?
हम्म, दिसते ना, गेले ना ते.
एकच बैल आणला मुंडवाई का ना ते का असं मग काय घाले.
<laughs>
राहुल उठ तिथून, थांब राहुल उठ, येऊ दे तिथं.
ते छोटी मम्मीच्या पप्पाच्या हा.
लागला का भैया? जे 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 जे.
या इकडे या. हा.
ए थांब ना.
हा, छोट्या मम्मीच्या लाग.
लवकर ये, लवकर ये बेटा. अबे थांब ना, नाही तर म्हणलं राग येतो.
राहुल भाऊ असं असतं का? बायको रुसली तुझ्या ते मित्र नाही रुसला म्हणजे नाही का?
ओय, तू साईडला येऊ नका.
असं ते कुठे गेल्या?
हो, लाग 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 लाग.
ए समोर चाललं मग फटक ए जिजू.
हा.
पाया लागू द्या छोकली, पाया लागू द्या.
बरं होती हे मजाक केली तिच्यात.
व्हिडिओ हा पाच वेळा.
पैसे माग, पैसे मागा, पैसे मागा. आपल्याला खर्चाला कमी येते दोघाले, दोनशे दोनशे माग.
चार वेळा लागली. चार वेळा लागल्या दिलेच नाही.
एक रुपया दिला नाही नाही दीदी,
काढताय का?
एक रुपया दिला. भैया भैया काय करू ला?
अगं आपण पाया लागून येऊ ना त्या आबाजीच्या घरून. हा
इकून गेलं
हो म्हणते चल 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 ये पटकन.
हो
चल ये.
हो.
राहुल भाऊ बसली
हे भाजव आहे.
हे काय म्हणे ते पोरगं काय म्हणे मोठं पोया रे पोया म्हणे न, काय मग पोया रे पोया काय म्हणे का बापा म्हणे तर नाही.
हे रविकुमार आलेले आहे पिऊन घेऊन मालगिल मारून पाया लागासाठी.
चांगलं भंडारा लावून आले आहे.
रवी रवी पाया लाग बे.
पाया लागले ते ते पोयाले.
पाया लाग रे.
हो का?
शंभर टक्के.
उद्या ये मग. उद्या ये मग तुला बायको पाहिजे, मारच नको.
म्हणजे आशीर्वाद आहे की नाही?
लाग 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 सुखाचा राय. हो लाग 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 आशीर्वाद आशीर्वाद.
वहिनी.
हं, वहिनी नाही आहे. ते या वहिनीच्या लागल्या का रे?
माय लागता?
या ना.
लागत नाही म्हणजे काय हे काहीतरी मोठी वहिनी गेली वाली कुठे गेली दिवा गेली तर.
नाही जोऱ्या नाही माय.
चुकाचा राय, लवकर लग्न होय म्हणा आणि दारू सोडायची चांगली हे दे. दारू सोडा तू ना, नंतर लग्न व्हा. दारू सोडल्याशिवाय नाही व्हा.
जोडी बैलाची नका आणू.
नाही ना, हे जोडी आपली जोडी.
चालला रवी, जाय मग, गुड नाईट. बैल पोळ्याच्या शुभेच्छा.
ओ राहुल भाऊ.
<laughs>